निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवगडमधील कुणकेश्वर मंदिरात हजारो हापूस आंब्यांची आरास करण्यात आली. सिंधुदुर्गच्या कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने कुणकेश्वराच्या चरणी हजारो आंब्यांची सजावट करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि पिंडी सभोवताली हजारो आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली. हजारो हापूस आंब्यांच्या सुगंधाने मंदिर परिसर दरवळून गेला होता.
कुणकेश्वर मिठमुंबरी तसेच तालुक्यातील बागायतदारांनी हापूस आंब्याच्या पेट्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आरास करण्यासाठी स्वखुशीने दिल्या होत्या. यावर्षी सातत्याने वातावरणात होणारे बदल, अतिउष्णता यामुळे आंबा पीक कमी आले आहे. तरीही बागायतदारांनी कुणकेश्वर मंदिर गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती सजावट करण्यासाठी देवगड हापूस आंबे दिले. दरम्यान कुणकेश्वर चरणी आंब्यांची आरास गेल्या दहा वर्षापासून केली जात आहे. Kunkeshwar Mandir पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराची बांधणी वास्तुकलेचा सुंदर नमुना. आंबा सजावटीसाठी विशेष प्रयत्न कलाकार अनिकेत पेडणेकर, संकेत चव्हाण, प्रतीक ठुकरुल, दर्शन सुतार, स्वप्नील सुतार, प्रसाद गोडबोले तसेच कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी विशेष सहकार्य घेतले. अनिकेत पेडणेकर यांनी सांगितले की गेली दहा वर्ष कुणकेश्वर मंदिरामध्ये आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावेळी कुणकेश्वर मंदिरामध्ये आंब्यांची आरास करण्याचे भाग्य मला लाभले असून माझ्या कलेच्या माध्यमातून ही कुणकेश्वराची छोटी सेवा करण्याचा मी प्रयत्न करत असल्याचे सांगितले. यामधून देवगडच्या हापूस आंब्याची महती कुणकेश्वर हा बरोबरच साता समुद्रा पार जात आहे याचा सार्थ अभिमान असल्याचे देखील यावेळी कलाकार अनिकेत पेडणेकर यांनी सांगितले. Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.